CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीत ऑनलाईन सर्व्हिसेस असोसिएशनची स्थापना. आजच्या डिजिटल युगात बहुतांश व्यवसाय ऑनलाईन माध्यमातून होत आहेत. बुटीबोरी शहरातील ग्राहकांची फसवणूक होऊ नये आणि येथील ऑनलाईन सेवा देणाऱ्या व्यावसायिकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी तसेच ग्राहकांना सुलभ सेवा मिळावी यासाठी बुटीबोरी ऑनलाईन सर्व्हिसेस असोसिएशनची स्थापना करण्यात आली. या निमित्ताने हनुमान मंदिर, वार्ड क्रमांक सहा, व्हिडिओ चौक, बुटीबोरी येथे बैठक आयोजित करण्यात आली. यामध्ये सर्व सदस्यांच्या एकमताने पुढील कार्यकारिणी निवडण्यात आली. अध्यक्ष अमोल भगत, उपाध्यक्ष चेतन ठेंबरे, सचिव अजय सहारे, सहसचिव शुभम कामडी, कोषाध्यक्ष अक्षय मेश्राम. या बैठकीला बुटीबोरी पोलीस स्टेशनच्या गोपनीय शाखेचे माननीय रमेश नागरे सर व अतुल मेश्राम सर प्रमुख उपस्थित होते. माननीय रमेश नागरे सरांनी ऑनलाईन सेवा दर, अटी शर्ती व ग्राहक फसवणूक या विषयांवर मोलाचे मार्गदर्शन केले. या बैठकीला बुटीबोरीतील विविध ऑनलाईन सेवा व्यावसायिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.